बालपणापासूनच पराक्रमाचे बाळकडू ज्यांना लाभले, ज्यांचा जन्मच जणू आव्हाने पेलण्यासाठी झाला, असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा. सन 14 मे 1657 रोजी त्यांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर झाला. जन्म झाला आणि अवघ्या 2 वर्षाचे ते असताना त्यांचे मातृत्व हरवले. लहानपणापासूनच जणू संकटांनी त्यांची पाठ सोडली नाही, परंतु संकटावर देखील आपले पाय खंबीर रोवून राजे उभे राहिले. नुसते उभेच राहिले नाही, तर त्यांनी तेवढ्याच समर्थपणाने झेपही घेतली. महाराज गेले तशी अखंड हिंदू साम्राज्याची धुरा राजांनी आपल्या हातात घेतली आणि सक्षमपणे होऊन संपूर्ण हिंदुस्थानचा एक पराक्रमी साहसी राजाचा पुत्र शोभेल असेच कार्य संभाजीराजांनी त्यांच्या कारकिर्दीत केले. सुरुवातीला शंभूराजांनी महाराजांबरोबर बऱ्याच मोहिमा केल्या होत्या. महाराजांनंतरही त्यांनी बऱ्याच मोहिमा केल्या, त्या सर्व यशस्वीरित्या पार पडल्या. त्या दरम्यान शंभूराजांना टक्कर देईल असा दुसरा कोणताही योद्धा नव्हता. समाजकारण, राजकारण, अर्थकारणात, धर्मकारण या क्षेत्रात निर्विवादपणे त्यांनी आपले वर्चस्व गाजवले. तसेच ते संस्कृत पंडित, धर्माभिमानी तसेच अनेक भाषांवर त्यांचे प्रभुत्व होते. महाराज आग्रा मोहिमेवर असताना महाराजांनी शंभूराजांना देखील सोबत घेतले होते. त्याचवेळी त्यांचे वय फक्त 9 वर्षाचे होते. महाराजांच्या अनेक गोष्टी त्यांनी जवळून पाहिल्या होत्या. तसे आग्र्यावरून महाराज सुटले त्यावेळी शंभूराजांना महाराजांनी मथुरेत सुरक्षित ठिकाणी ठेवले होते. शंभूराजांना सुरक्षित स्वराज्यात आणण्यासाठी शंभूराजांचे निधन झाले आहे अशी अफवा महाराजांना त्यावेळी पसरवली होती. 20 नोव्हेंबर 1666 रोजी अगदी सुखरूपपणे ते राजगडास पोचले. तेव्हा त्यांचे बुद्धिचातुर्य वाखणण्यासारखे होते. शंभूराजांनी वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला. महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात अनाजी दत्तो हे वाकनीस होते. जेव्हा महाराज कर्नाटक स्वारीवर गेले होते तेव्हा सोयराबाईंची भूमिका जरा वेगळी वळण घेत होती. त्यात शंभूराजांना व येसुबाईंना स्वराज्यातून बाहेर काढण्यात त्या यशस्वी ठरल्या. तेव्हा शंभूराजे पन्हाळगडावर रवाना झाले. महाराज परत माघारी आल्यावर महाराजांनी शंभूराजांना परत आणण्याचे प्रयत्न केले, पण त्यात महाराजांना यश आले नाही. त्यातच गृहकलह वाढू लागले. त्याचवेळी स्वराज्यातूनच शंभूराजे विरोधात कटकारस्थाने रचू लागली. त्याचवेळी महाराजांचा आजार बळावत होता. ही गोष्ट शंभूराजांना कळू न देण्यासाठी अनाजी दत्तो व त्यांच्याबरोबर सामील लोक खबरदारी घेत होते. तसं महाराजांचे निधन झाले. ही वार्ता देखील शंभूराजांपासून लपवली गेली व अवघ्या काही दिवसातच राजाराम राजांचे मंचक्रोहण करून घेतले व आपल्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन अनाजी दत्तो शंभूराजांना अटक करण्यासाठी पन्हाळगडाकडे गेले. त्यांच्यासोबत सरसेनापती हंबीरराव मोहित्यांनी देखील जावे असा आग्रह बहीणबाई करू लागल्या. शंभूराजांना अटक करण्यासाठी जे आज्ञापत्र काढायचे होते त्यासाठी बाळाजी पंतावर दबाव आणण्यात आला.
परंतु त्यांनी त्या गोष्टीस विरोध केला. नंतर अनाजीने बाळाजींच्या मुलाकडून ते आज्ञापत्र लिहून घेतले. या सर्व गोष्टींना स्वामीनिष्ठ हंबीरराव मोहित्यांचा कडकडून विरोध होता. तसेच अण्णाजी दत्तोंनी हंबीररावांशी असलेले उद्धट व गैरवागणे, त्यामुळे हंबीरराव त्यांच्यावर चिडून होते. जेव्हा हे सर्वजण पन्हाळगडावर पोचले तेव्हा हंबीररावांनी वेळ साधून शंभूराजांशी बाजू घेतली व तिथेच अण्णाजींचा मनसोबा पलटून लावला. तिथे उलटे अनाजी पंत व बाकी सर्वांनाच कैद केले व रायगडावर आणले. त्यावेळी मात्र सोयराबाई व राजाराम राजेंना तिथेच नजर कैदेत ठेवण्यात आले. याच दरम्यान शंभूराजेंवर विष प्रयोगही करण्यात आला. सुदैवाने तोही फसला. तेव्हा अनाजी पंतांनी ज्या लोकांना यात सामील केले होते ते सापडू नयेत म्हणून त्यांनाही मारण्यात आले. तसा काही काळ लोटल्यानंतर महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात जे लोक होते तेच पूर्ववत करण्यात आले. त्यावेळी शंभूराजांनी झालेला सर्व प्रकार विसरून सर्वांना माफ केले. जे जसं मंडळ होतं तसेच पुढं चालू ठेवले. परंतु अनाजी पंतांना सुरणीस पद न देता त्यापेक्षा खालचे पद म्हणजे मुजुमदारकी पद दिले. त्याचा राग अनाजी पंतांच्या मनात खदखदत होता. शंभूराजांनी माफी करूनही उलट सुडाची भावना अनाजी पंतांच्या मनात रुजत होती. तसा काही काळ लोटला व अकबर शंभूराजांचा आश्रय घेण्यासाठी स्वराज्यात आला. तेव्हा अनाजी पंतांनी इथेही कटकारस्थान रचून अकबराशी संधान बांधले. स्वराज्याचे तुकडे करण्याचा प्रयत्न केला. अर्धे स्वराज्य देण्याचे कबूल करून शंभूराजेंच्या नावाने खोटी पत्रव्यवहार सुरू केले. त्याचवेळी अकबराबरोबर असलेला राजा रजपूत राजा दुर्गादास राठोड याला याबाबत संशय आला. तसं त्याने ती सर्व पत्र शंभूराजांच्या हवाली केली. नजरकैदेत असलेल्या सोयराबाईंकडून हक्क काढून घेतले तरी स्वराज्याचे शिक्के पत्रावर कुठून पडले? हे शिक्के पडलेले पत्र नेमके शंभूराजांच्या हातात पडले होते. हा सर्व प्रकार शंभूराजांच्या लक्षात आला. अनाजी पंतांचा विश्वासघात व त्यांच्या कटकारस्थानात सामील असलेले सोमाजी दत्तो, बाळाजी आवजी चिटणीस, बाळाजींचा मुलगा या सर्वांना शंभूराजांनी हत्तीच्या पायाखाली दिले. एकेकाळी निष्ठावंत म्हणून घेणाऱ्या अनाजी पंतांना आपल्या विकृत महत्त्वाकांक्षीपणामुळे जीवाला मुकावे लागले. शेवटी 1689 साली संभाजीराजेंचा मेहुणा गणोजी शिर्के व औरंगजेबाचा सरदार मुकब्बर खान यांनी संगमेश्वर वर हल्ला केला. त्यावेळी शंभूराजांकडे सैन्य कमी होते. त्यावेळी मुकब्बर खान यांच्यात चकमक झाली. शर्तीचे प्रयत्न झाले, पण शत्रूच्या सैन्याचा हल्ला परतून लावता आला नाही. तेव्हा त्याचवेळी शंभूराजांना पकडण्यात मुकर्रब खानला यश आले. तसे बहादूरगडाला शंभूराजांना धर्मांतर करण्याची सक्ती केली, परंतु शंभूराजांनी कट्टर विरोध केला. 40 दिवस शंभूराजे व शंभूराजेंवर औरंगजेबाने अनन्वित अत्याचार केले. केवळ 32 वर्षाचे आयुष्य शंभूराजांना मिळालं, पण या 32 वर्षात एखाद्या वादळाप्रमाणे त्यांची कारकीर्द ठरली. 120 मोहिमा त्यांनी पार पाडल्या. त्यांचे नेतृत्वही परखडपणे त्यांनी केले.
तेव्हा 11 मार्च 1689 रोजी ते कालावश झाले. असह्य अत्याचार करूनही महाराजांच्या छाव्याने आपली धर्मनिष्ठा व स्वराज्यनिष्ठा कधीही सोडली नाही. धर्मवीर पराक्रमी छत्रपती संभाजीराजेंना मानाचा मुजरा.